करते वेळी
या इकडं अध्यक्ष आता कॅमेरा हाला लागला.
मशालीच्या चिन्हाचं बटन दाबून आपण प्रचंड मताने मला विजयी करा आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करा हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज उपस्थित आहे.
यही लगता अच्छा लग रहा है ब्लॉक है, नाम ओम सब आ रहा है.
अडचणीमुळे मला थांबावं लागलं.
कमाल बात है,
त्यावेळेला आदरणीय उद्धव
तो सोच के लगाना चाहिए ना सर,
क्या?
साहेब आपण मला फोन करून विनंती केली
तो, तो देखना चाहिए ना यहाँ पे जब लगा जाएगा ना इस साइड थोड़ा जाएगा ही.
अरे मैं भी सामने आऊंगा, देख मैं भी सामने आऊंगा बाद में.
की आबा या वेळेला एवढ्या आमच्या गड्याला बाहेर काढा.
किधर सामने आओगे?
हाँ, मेरे बीच में मत आ.
तुमच्या विनंतीला साहेब मान देऊन मागच्या विधानसभेला त्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रामाणिकपणानं काम काढू काम करून या ठिकाणी त्यांना विजयी केलं.
तो बात कर रहे हैं तो
निवडणुकीच्या दरम्यान ज्यावेळेला मी माझी उमेदवारी घोषित केली त्यावेळेला मी सांगोला तालुक्याच्या जनतेला विनम्रपणानं हात जोडून विनंती केली की गेल्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाला मी प्रामाणिकपणानं मदत केलेली आहे. आमच्या दोन तरुण नेत्यांना डॉक्टर बाबासाहेबांनी आणि केतदा आणि शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सांगितलं की बाबा या वेळेला मी उभारलेलो आहे, गेल्या पंचवीस वर्षाचा पैरा तुम्ही आता फेडा आणि दुसरे आमचे शहाजी बापू पाटील तुम्हाला मुंबई दाखवण्याचं काम आम्ही केलेलं आहे, तुम्ही या वेळेला थांबलं पाहिजे अशा पद्धतीची विनंती केली. परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या दिलेल्या बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आमच्या दोन नेत्यापैकी एक नेत्याला उमेदवारी मिळाली बाबासाहेबांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गणपतराव देशमुख साहेबांचे वारस आहेत. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं तुमच्या दोघांचं जेवढं वय आहे तेवढी वर्षे सेवा दीपक आबांना गणपतराव देशमुखांची केलेली आहे, वारसा हक्क तुम्ही सांगू शकत नाही. उद्धवजी साहेब, मी आपले उपकार आणि आपण केलेला आशीर्वाद
हलवू नका, हलवू नका राव, काय करायला लागले?
आपसे ज्यादा टैली मेरा जा रहा है.
माझ्या आयुष्यामध्ये कधी मी विसरू शकणार नाही.
अरे ये क्यों हिला रहा है अभी?
कारण ज्या वेळेला तुम्ही मला मुंबईला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं दीपकराव तुम्ही आमच्याकडे या आणि मशाल हातामध्ये घ्या, मी उद्धव साहेबांना सांगितलं साहेब तीस वर्ष माझी
फिर अभी आपको खड़ा भी रहो उसमें तकलीफ, उधर जाऊंगा बैठ गया तो आपको बराबर मिलेगा ना, फिर लेफ्ट राइट नहीं होगा ना वो.
हलवू नका राव, काय करायला?
अडचण सारखीच होती, पुन्हा काहीतरी गोंधळ व्हायचा आणि मला थांबायला लागायचं. परंतु जे उद्धव साहेबांनी मला सांगितलं दीपकराव मशाल हातामध्ये घ्या, सांगोल्याचा उमेदवार शेवटपर्यंत तुम्हीच असाल, युती तुटली तरी चालेल पण दीपक आबा तुमचं चिन्ह बदलणार नाही.
झंडू बाम लेते हो.
साहेब मी आपल्याला या ठिकाणी मनापासून नतमस्तक होतो. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये साहेब आज महाराष्ट्रातलं वातावरण आपण बघितलं, प्रत्येक सभा ही आपली ऐतिहासिक होत आहे. आता उद्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊन कालच पवार साहेबांनी सांगितलेलं आहे ज्याचे जास्त आमदार तो मुख्यमंत्री. त्यामुळे उद्धवजी साहेब निश्चितपणानं मला खात्री आहे उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपणच त्या ठिकाणी आपल्या या निवडणुकीच्या निमित्तानं जाणार.
साहेब, मी या सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं फक्त आपल्याला काही मागण्या या ठिकाणी भविष्य काळातल्या मागणार. गेली अनेक वर्षापासून या सांगोला तालुक्यामध्ये अनेक जणांनी राजकारण केलं, त्या त्या पद्धतीनं त्या ठिकाणी विकासाची कामं करायचा प्रयत्न केला. पण साहेब, मला बोलताना या ठिकाणी फिरताना मनापासूनची खंत वाटते की इथं आमची बसलेली तरुण पोरं आहेत, पस्तीस वर्ष झालं, चाळीस वर्ष झालं, आमच्या या तरण्या बांड खोंडा खोंडांना कोण पोरगी दिना झालंय का, तर एकदा नोकरी नाही आणि उद्योग नाही. म्हणून मी साहेब आपल्याला विनंती करणार आहे, उद्याच्या विधानसभेनंतर मुंबईला आल्यानंतर मी पहिली मागणी करणार आहे, या सांगोला तालुक्यामध्ये चार ठिकाणी घेरडी, जवळा, कोळा, संगेवाडी, धायटी आणि महूद परिसरामध्ये चार एम I D C आणि माझ्या भाळवणी गटामध्ये पाच एम I D C, पन्नास हजार कोटी रुपयाच्या एवढ्या एम I D C तुम्ही माझ्या सांगोला तालुक्याला दिल्यानंतर साहेब दरवर्षी आमच्या तरुणाच्या सामुदायिक विवाहाला तुम्हाला निश्चितपणानं बोलवेल. एकदा उद्योग उभा राहिला की त्या ठिकाणी निश्चितपणानं आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळतील, धंदा मिळेल आणि आमच्या तरुणांची नोकरी नोकरी लग्न करायला पोरी सुद्धा भरपूर येईल. या ठिकाणी साहेब दुसरं आमचं दुर्दैव आहे, टेंभू, म्हैसाळ, निरा उजवा कालवा या सगळ्या योजनेमध्ये उद्धवजी साहेब आम्ही टेल आहोत, आम्ही शेवटी आहोत आणि दर पाण्याच्या वेळेला माझ्या सांगोलेकरांना या ठिकाणी भीक मागावी लागते. आपण सत्तेवर आल्यानंतर या सांगोल्याचं पाणी जेव्हा पाणी सुटेल त्यावेळेला पहिलं पाणी माझ्या सांगोल्याला आलं पाहिजे आणि नंतर पाठीमागं भिजलं पाहिजे. हा कायदा आपण त्या निमित्तानं करावा आणि माझ्या सांगोलेकराला न्याय द्यायची भूमिका घ्यावी. हे सगळं करत असताना अर्ज ज्या वेळेला भरायचा होता त्यावेळेला अनेक मंडळींनी सांगितलं, तीस वर्षाच्या काळामध्ये दिपक आबांनी काय केलं. अरे तीस वर्षाच्या काळामध्ये दिपक आबांनी काय केलंय, तुमची दुर्बीण आणा, तुमची बगल बच्चे बसले असतील, दिपक आबांनी तीस वर्षाच्या काळामध्ये एवढं सगळं मिळवलेलं आहे, हे येऊन तुम्ही या ठिकाणी मोजा. ही कमाई माझी तीस वर्षाची आहे. सांगोला तालुक्यामध्ये साहेब डाळिंबाचा आणि बोराचा माझा सांगोला तालुका, या ठिकाणी माझा शेतकरी डाळिंबाच्या रोगानं उद्ध्वस्त झालेला आहे. डाळिंबाचं संशोधन केंद्र आणि त्याच्यावर त्याच्या वेळचा प्रक्रिया करायचा उद्योग या ठिकाणी नाशिकचे आमदार मंत्री पूर्वश्रमीचे शिवसेनेचे भुसे साहेबांनी सांगोल्याला आमचं ते डाळिंबाचं केंद्र झालं होतं, ते नाशिकला नेलं. मी आपल्याला विनंती करेन की आमच्या या फळ प्रक्रियेचा उद्योग पुन्हा माझ्या सांगोला तालुक्याला या ठिकाणी आला पाहिजे, ही विनंती या ठिकाणी मी आपल्याला करणार आहे.
साहेब, आम्ही तर डाळिंबानी शेती उद्ध्वस्त झाल्यानंतर माझा शेतकरी बळीराजा दुधाच्या धंद्याकडे या तालुक्यामध्ये वळलेला. आणि साहेब, आपण असताना बऱ्यापैकी बत्तीस पस्तीस रुपये दुधाचा दर होता. सरकार गेल्यानंतर साहेब आता दूध उत्पादकाची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. मी या निमित्तानं आपल्याला कळकळीची माझ्या बळीराजाच्या वतीनं विनंती करेन, उद्याचं सरकार सत्तेवर आल्यानंतर किमान चाळीस रुपयाचा हमीभाव माझ्या दुधाला मिळाला पाहिजे, ही विनंती माझ्या बळीराजाच्या वतीनं मी या ठिकाणी करेन. आणि दुधाच्या प्रक्रियेचा एक मोठा उद्योग.